स्वराज्याचा छावा स्वराज्यासाठी बलिदान देणारा असामान्य योद्धा धैर्य पराक्रम असामान्य शौर्य धर्माभिमान असलेला रा राजा छत्रपती संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीवर आधारित छावा चित्रपट पाहताना अंगावर शहारे येतात या चित्रपटाच्या शेवटच्या सीन मध्ये संतापाने पेटून उठलेला औरंगजेब जमिनीवर कोसळल्याचे पाहायला मिळते मात्र प्रत्यक्षात औरंगजेबाचा मृत्यू कधी कुठे आणि कसा झाला महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कुणी आणि का बांधली जाणून घेऊया इतिहास शहाजहान आणि मुमताज यांचा तो तिसरा मुलगा मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब अब्दुल मुजफ्फर मुई उद्दीन मुहम्मद असे त्याचे संपूर्ण नाव आहे तीन नोव्हेंबर सोळाशे अठरा रोजी दोहातमध्ये औरंगजेब याचा जन्म झाला भारतीय उपखंडातल्या पंधरा कोटी लोकसंख्येवर एकोणपन्नास वर्ष औरंगजेबाने राज्य केले मात्र त्याचा मृत्यू अत्यंत भयानकरित्या झाला संगमेश्वरच्या कसबा गावात छत्रपती संभाजी महाराज यांना मुघलांनी कैद केलं तेथून त्यांना धर्मवीर गडावर म्हणजेच बहादूर गडावर नेण्यात आले राजांना धर्मांतर करण्यास सांगितले गेले धर्मांतर केले तरच जीवनदान देऊ असेही सांगण्यात आले राजांनी धर्मांतर करण्यास विरोध केला यानंतर औरंगजेबाने अतिशय क्रूरपणे शंभू राजांची हत्या केली पण मराठ्यांचा लढा थांबला नाही छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांचा संघर्ष सुरूच राहिला मराठ्यांचा अस्त करण आता जवळपास अशक्य आहे हे, हे लक्षात आले औरंगजेब हा इतिहासातील सर्वात क्रूर शासक मानला जातो सोळाशे एकोणसाठ साली औरंगजेबने शहाजहानला कैद करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला यामुळे त्याची मुलंही औरंगजेबाच्या मृत्यूची वाट पाहत होते औरंगजेब मृत्यूच्या शेवटच्या दिवसात तडफडत होता आयुष्यभर केलेल्या क्रूरपणा आणि पापाचे पश्चाताप करत होता मी सव्वाशे वर्ष जगेन असा दावा करणारा औरंगजेब याचा मृत्यू वयाच्या एकोणनव्या वर्षी नैसर्गिकरित्या झाला सात मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगर जवळील म्हणजेच अहिल्यानगर जवळील भिंगार येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला त्याच्या मृत्यूवर रडण्यासाठी त्याची मुलगी सोडता आणखी कुणीही नव्हते अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला आपल्याला खुलताबादला दफन करावं अशी औरंगजेबाची इच्छा होती औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं ही कबर बांधली औरंगजेब गुरु मानत असलेल्या सुपी संत शेख झेनुद्दीन यांच्या दर्ग्याच्या परिसरात औरंगजेबाची कबर बांधण्यात आली सिराजी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर आहे आपल्या मृत्यूची चाहूल लागलेल्या औरंगजेबाने त्याचं मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं त्या त्याने कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे देखील लिहिले होते औरंगजेबाने आपली कबर फक्त चौदा रुपये बारा आणि एवढ्याच खर्चात बनवायची असं मृत्यूपत्रात लिहिले होते औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी यादवी युद्ध झाले इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली